नमस्कार मित्रांनो, मी संदीप एरंडे. आपलं चॅनलचं नाव आहे गावाची माया. म्हणजे काय होतं मित्रांनो, आता शासन जे काय शेतकऱ्यासाठी योजना देतात, तर त्याच्यातली एक योजना शासनाने आपल्यासाठी दिली ती रोजगार हमी योजनेतून विहीर अनुदान आहे की नाही, विहिरी अनुदानामध्ये दिले. आणि विहीर अनुदान देत असताना त्याच्यामध्ये काही अटी पण आहे मित्रांनो. आता ते अटी खरंच ठेवायच्या का नाही ठेवायला पाहिजे होत्या, हे आपण त्या अटीवर बोलणार आहे. आणि सर्वांना कमेंटमध्ये सांगा की बुवा ह्या अटी पाहिजे का नाही पाहिजे. म्हणजे दुसरी गोष्ट काय राहते मित्रांनो, विहीर खोदणं आणि त्याला 5 लाख रुपये 4 लाख रुपये अनुदान शासन देत आहे. आणि परत त्याच्यामध्ये एक अट काय आहे की बुवा रोजगार हमी योजनेचं काहीतरी त्याचा अर्थच असा आहे की रोजगार हमी योजना म्हणजे काय की बुवा हाताला काम मिळालं पाहिजे, आहे की नाही, तिथं हाताला काम मिळावं म्हणून ती योजना आहे. पण वास्तविक पाहता मित्रांनो, जेवढ्या काही आपल्याकडे विहिरी झाल्या, आता ह्या विहिरी मशीनद्वारे झाल्या आहे की नाही, मशीना खोदल्या गेल्या, हे त्यांना बी माहिती आहे, शासनाला आपल्याला पण माहिती आहे. मग हे ज्या अटी आहे ना मित्रांनो, ह्या शिथिल व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे? कारण उगं शेतकऱ्याला रगडू रगडू पिळून पिळून घ्यायचं आणि मग नंतर त्याचा चौथा झाला की मग तेव्हा त्याला सांगायचं का तो ह्यात काही उरलं नाही. म्हणजे अशा ह्या गोष्टी मित्रांनो, कारण ज्या बी योजना शासन काढतंय त्याच्यात शेतकरीची पिळवणूकच करतंय. आता आपण जर ह्या योजनेमध्ये जर बघितलं, त्यावेळेस अनुदान विहिरी दिल्या. आता अखाईकडे अशी परिस्थिती की ते अनुदान विहिरी ज्यावेळेस घेतल्या शेतकऱ्यांना, तर तिथलची ग्रामपंचायत म्हणा, तिथलचे सरपंच म्हणा, ह्या लोकांनी काय केलं की बुवा 30-30 35-35 हजार रुपये आपल्या शेतकरी लोकांकडून घेतल्या त्या मंजूर करायसाठी. ही एक गोष्ट राहिली. त्याच्यात दुसरी गोष्ट काय आहे, ते रोजगार सेवक मास्टर भरायला 1000 रुपये घेतो. परत ते इंजिनियर जो बघायला येतो त्याचं वेगळंच राहतं. आणि परत ह्या परिस्थितीमधून शेतकरी जात नाही हे सगळं करून पण, तर लगेच म्हणजे त्याला जसं बिल पाहिजे, जसं पैसा पाहिजे, तो पण ताबडतोब त्याला मिळत नाही. आणि ह्या गोष्टीवर आपल्याला चर्चा करायची मित्रांनो की रोजगार हमी योजनेतून बुवा ज्या विहिरी खोदल्या त्याला आपल्याला गावामध्ये जॉब कार्डावाले लोक पाहा लागले आहे की नाही. आता काही लोक असे राहते गावामध्ये का त्यांचे बँकेत खाते नसताना आपण त्यांचे खाते ओपन केले, 10-10 12-12 लोक. बरं ते कशासाठी लागतात का बुवा हेच लोक आपल्या विहिरीवर काम करते म्हणून आपल्याला ते दाखवायचंय आणि त्याच्यासाठी त्यांच्या खात्यावरती पैसे जमा होतात. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे किती शेतकऱ्याला किती त्रास आहे. म्हणजे त्यांना ते खाते नसले तर बँकेत यांचे खाते खोलून द्यायचे, परत त्याच्या खात्यावर पैसे आल्यानंतर हात काही कामाला आलेलाच नाही, हे तर तुम्हाला बी माहिती आहे आणि त्या शासनाला पण माहिती आहे आणि मला पण माहिती आहे. मग कामाला नाही आलेला आहे, मग याची पैसे याच्या खात्यावर आल्यावर याची परत मोठे मोठे आपल्याला करावं लागती, चाल भाऊ बँकेत दी काढून. काही काही नमुने असे का त्याच्या खात्यावर पैसे पडले त्यांनाच खर्चून टाकले. म्हणजे ही जी पिळवणूक ही शेतकरीची मित्रांनो, ही कुठेतरी थांबली पाहिजे. तुम्ही 4-5 लाख रुपये देता म्हणजे आमच्यावर काही शेतकऱ्यावर आहेर नाही करीत रे. कारण काही काही अशी बिकट परिस्थिती मित्रांनो आमच्याकडे त्या विहिरीच्या म्हणजे अनुदान विहिरी ज्या मिळाल्या ना, त्याच्यातले काही असे झाले, काही शेतकऱ्याचे इतके हाल झाले की ज्यावेळेस ते खोदलं, खोदल्यानंतर काही मस्टर भरले, काही म्हणजे त्याचे काही बिलच एक एक दोन दोन वर्ष त्याची बिलं नाही निघले. आता ज्या मशीनना विहीर खोदली तो काही थांबला नाही, त्यानं लगेच शेतकऱ्याकडून पैसे घेतले. आता आमच्या इकडचं असं उदाहरण झालं की तिथं त्या शेतकऱ्याने अर्धा एकर लिहून देऊन त्या मशनीद्वारे मशनीवाल्याचे पैसे दिले. इकडं 3 ते 4 रुपये शेकड्याने त्याला पैसे काढा लागले, ते पैसे द्यावा लागले. बिल निघलं 2 वर्षांना, म्हणजे पुराची पुरा अर्धा एकर नायनाट झाला त्या विहिरीच्या नादी लागून. म्हणजे शासन जे बी करते ठीक आहे बाबा, ते सांगतंय की आम्ही शेतकऱ्यासाठी हे हे करतोय, पण शेतकऱ्याच्या सोयीला सोयीस्कर करा ना. मग तुम्ही जरा त्या रोजगार हमीमध्ये जर ह्या अटीच नाही ठेवल्या की बुवा जॉब कार्डाला वाले लागते ना, मग ते माणसानं काम व्हायला पाहिजे. आता हे तुम्हाला माहिती आहे की तिला माणूस काम नाही करीत, हे आम्हाला पण माहिती आहे. मशनीद्वारे विहिरी होतात. मग तुम्ही डायरेक्ट जसं आम्हाला गारपिटीचे पैसे देतात किंवा PM पंतप्रधान योजनेचे जे 2-2 हजार रुपये आम्हाला शेतकऱ्याला देतात, मग तसंच मला काय म्हणायचं बुवा, त्याला एक इंजिनियर ठेवा. इतकं मोठं एवढं मोठं काही गरज नाही. इंजिनियर राहीन, तो विहिरीचं मोजमाप करीन, इथपर्यंत विहीर झाली तिथपर्यंत एवढा हप्ता त्याच्या खात्यावर तुम्ही ऑनलाईन जमा करा. म्हणजे किती शेतकऱ्याचे म्हणजे हेच नाही मित्रांनो, तर आपले शेतीतले कामं सोडून त्या पंचायत समितीला ग्रामपंचायतला चकरा मारून मारून तो शेतकरी वैतागून जातो. आणि म्हणायला येईनी शेतकऱ्यासाठी योजना आणली 4 ते 5 लाख रुपये. म्हणजे खरंच ही आपली व्यथा आहे मित्रांनो बरं का. मी सांगितलं हे काही आपला व्हिडिओ व्हायरल व्हायसाठी नाही सांगू राहिलो, पण ॲक्च्युली कंडिशन हे आहे मित्रांनो की जी परिस्थिती आहे शेतकऱ्याची ती सगळ्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करू राहिलो. कारण खरंच <coughs> शेतकऱ्याला कोणतीही गोष्ट देताना एवढे पिळून पिळून हे घेतात ना, असं सहज आणि सरळ देत नाही, आहे का नाही. आता त्या शेतकऱ्याला एवढं करून म्हणजे 35-35 40-40 हजार रुपये घेऊन ते विहिरी द्याल्या, ही वेगळी गोष्ट. परत त्याला त्या बिलासाठी चक्रा पंचायत समितीला मारा लागल्या, ती वेगळी गोष्ट. त्याचे कामधंदे सोडून काही काही असं झालं मित्रांनो, त्यांना विहिरी घेऊन पश्चाताप झाला. आणि ज्यावेळेस विहिरी खोदल्या तर त्याला काही काही पाणी बी नाही लागलं कोरड्याचे. म्हणजे ही जी परिस्थिती आहे, मला शासनाला एकच सांगायचं आहे मित्रांनो की बाबा हे सगळ्या अटी शिथिल करा आणि डायरेक्ट तुम्ही इंजिनियर तुमचा येईल पाहायला, ग्रामपंचायतचं म्हणा प्रमाणपत्र, मला तर ग्रामपंचायत ठेवूच नका मध्ये. पहिली गोष्ट डायरेक्ट इंजिनियर येईल, त्या इंजिनियरनं तेवढी मोजमाप केल्यानंतर त्यांना तेवढा हप्ता सरळ त्याच्या अकाउंटवर त्या शेतकऱ्याच्या टाकावा, हीच आपली शासनाला विनंती मित्रांनो. एवढ्या अटी घालायच्या, एवढा शेतकरी पिळून पिळून घ्यायचा आणि मग तुम्ही म्हणता वरून आम्ही शेतकऱ्यासाठी योजना दिल्या. अरे पण त्या योजना देताना शेतकऱ्याला वेदना किती होतात याचा विचार केला आहे. म्हणून मित्रांनो की ह्या व्हिडिओला आणि शासनाला पण सांगतो की तुम्ही ह्या गोष्टीवर विचार करा की शेतकऱ्याची कितीतरी नुकसान याच्यापायी झालेली आहे आणि शेतकऱ्याला एवढं पिळून पिळून जर तुम्ही देत असाल तर शेतकऱ्यामध्ये तेवढी गोडी नाही तुमच्याविषयी. की जेवढं सरळ तुम्ही देता तेवढं शेतकऱ्याला सोपं होईल, त्याच गोष्टी शेतकरी त्याच्यात धन्य मानी. तर माझं सर्वांना हात जोडून विनंती आहे मित्रांनो की व्हिडिओला इतकं लाईक करा आणि शेअर करा की इथपर्यंत यांच्यापर्यंत हा आवाज गेलाच पाहिजे. आणि मी सत्य परिस्थिती मांडलेली मित्रांनो, एकदम सत्य आधारित घटनेवर हा व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्हाला ते पण सत्य सांगतो. आणि वाटलं तर आपण दुसऱ्या वेळेस ज्या शेतकऱ्यांनी विहीर खोदलेले आहे आपण त्या विहिरीपाशी जाऊन पण व्हिडिओ काढू शकतो आणि त्याचं पण मनोगत तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी ऐकीन. ते ऐकायचं की नाही तुम्हाला ते पण कमेंटमध्ये सांगा. चला, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.